पोखरा ते काठमांडू नेपाळ राजधानीचा प्रवास. पोखऱ्यावरून काठमांडूला जात असताना थोडी थोडी शेती या ठिकाणी दिसते. बघा, अशा प्रकारे सुंदर मका आहे, काही प्रमाणामध्ये थोडीफार ज्वारी सुद्धा आहे आणि बाकी तर काही फार काही शेती इकडे होत नाही. सर्वात जास्त मोठा व्यवसाय यांचा हॉटेलिंगचाच आहे. बघा, दिसते किती सुंदर हिरवेगार मका आपल्याला या ठिकाणी दिसते आहे. असं वाटतं की खाली जाऊन फोटो काढावा, पण इलाज नाही, आमची गाडी सुरू आहे. सुंदर नेपाळ, स्वच्छ नेपाळ. खरंच विठ्ठल परिवाराच्या वतीने हरिभक्तपरायण तात्या महाराजांनी काढलेली ही यात्रा आणि योगायोगाने आम्ही ही पूर्ण करतो आहोत, हे एक सौभाग्य. एकीकडून उंच पहाड आणि दुसरीकडून खोल नद्या. वा, सुंदर, खूप सुंदर, खूपच सुंदर. आम्ही आमच्या गाडीच्या ड्रायव्हरला विचारलं होतं की पोखऱ्यावरून मनोकामना देवीला जात असताना किती वेळ लागतो, तर त्याने सांगितलं मी गेल्या वर्षी आलेलो होतो तर काम सुरू होतं, जवळपास 8 तास लागले होते, परंतु आता हा हायवे जो आहे तो पूर्ण कन्स्ट्रक्ट झालेला आहे, त्यामुळे आमचा जो प्रवास आहे तो अगदी सुंदर आणि सुखकर होतो आहे, कुठल्याही प्रकारचा त्रास नाही. नेपाळमध्ये किती शांतता आणि सुंदर थंडगार वातावरण, आणि आपल्याकडे बापरे 45-46 पर्यंत टेम्परेचर पोहोचलं असेल. बापरे, बघा ही सुंदर नदी. विद्युत व्यवस्थापनामध्ये जास्तीत जास्त नेपाळमध्ये हायड्रो प्रोजेक्ट जास्तीत जास्त आहेत, कारण पाणी भरपूर आहे, प्रेशरही भरपूर आहे, त्यामुळे हायड्रो प्रोजेक्ट हे जास्तीत जास्त हे जलविद्युत केंद्रच इकडे आहेत.
असं वाटते की ही शूटिंगच बंद करू नये, परंतु आता मर्यादा आहे. आता कॅमेरा सोबत हात धरून सुद्धा कंटाळलेला आहे, म्हणून सर्व प्रेक्षकांना, पाहणाऱ्यांनाही खूप शुभेच्छा, खूप धन्यवाद. अजूनही पुढे भरपूर नेपाळ पाहणे आमचं शिल्लक आहे. अजून 4 दिवस आम्ही नेपाळच्या मध्ये असणार आहोत आणि त्यानंतर मग आम्ही गया, प्रयागराज आणि पुढचे आपले भारतामध्ये प्रवेश करून भारतीय असणारे सर्व आपले प्रेक्षणीय आणि देवस्थान स्थळं त्यांचं अवलोकन आम्ही करणार आहोत. भारत माता की जय, वंदे मातरम.